सूरह अल बकरा आयत नंबर 223 में अल्लाह फरमाता है, तुम्हारी औरतें तुम्हारी खेती हैं, आओ और जिस तरह भी चाहो अपनी मर्जी से इन पर खेती करो और अपने।
नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय आणि नवीन चित्रपटाचं आपण विश्लेषण करणार आहोत. आत्ताच एक कॉन्ट्रोवर्सी तयार झालेली आहे आणि एक ती का तयार झाली तुम्हाला माहीतच असेल की हम दो हमारे बारह हा चित्रपट कॉन्ट्रोवर्सीमध्ये वादामध्ये अडकलेला आहे आणि ह्या वादामध्ये पहिली उडी घेतली ते म्हणजे मुंब्र्यातील जितेंद्र आव्हाड. आणि त्याच्यानंतर आता तुम्हाला माहीत असेल MIMचे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज नगरमधील इम्तियाज जलील यांनी उडी घेतलेली आहे. पण विषय नेमका काय, त्यामागची सत्यता काय आणि चित्रपटात जे दाखवण्यात आलेले आहे त्यामध्ये आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की सर्वात पवित्र ग्रंथ जर असेल हिंदू धर्मात ती म्हणजे भगवद्गीता. दुसरं मुस्लिम समाजामध्ये जर असेल कुराण आणि तिसरं ख्रिश्चन धर्मी आहे त्यांच्या धर्मातला पवित्र जर धर्मग्रंथ असेल तर तो आहे बायबल, असं सगळ्यांची धारणा आहे. पण त्यात जे लिहिले गेलेले आहे त्याच्यामध्ये जर छेडखानी करून जर काय नवीन घुसवण्याचा जर प्रयत्न केला असेल तर आपण ज्या विषयाबद्दल बोलणार आहोत त्याच विषयाबद्दल मी सांगतो, ते म्हणजे कुराण. जर खरं कुराण आहे, त्याची जर खरी मूळ प्रत आहे, त्या मूळ प्रतमध्ये जे लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्या लॉजिकनुसार नवीन टाकण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. म्हणजे ह्या चित्रपट जेव्हा पोस्टर रिलीज झाला तेव्हापासून वादात होता, तर आत्ता तर ह्या चित्रपटाचा ट्रेलर आलाय. ह्या ट्रेलरमध्ये तुम्ही जर बघाल तर एक मौलवी दाखवलेला आहे, तो भर सभेत बोलतो की ज्या स्त्रिया असतात त्या स्त्रियापासून फक्त मुलं हे करायची, मुलं काढायची आणि शेती म्हणजे जे आपण भात शेती करतो किंवा कोणत्याही प्रकारची शेती त्याच्यातून भात निघतं, त्याच प्रकारे स्त्री आहेत एक प्रकारचे मशीन आहे असं देखील म्हणलं जातं. म्हणजे फक्त मुलं जन्माला घालायची एवढंच, आपली लोकसंख्या वाढवायची एवढंच कुराणमध्ये लिहिलेलं आहे. आणि तुम्हाला जर पुरावा बघायचा असेल तर गुगलवर देखील अवेलेबल आहे तो. कुराण मधलं जे आयात आहे, कुराणमधली 223वी आयात, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की खेती करो, औरतों की खेती करो, वहा उन जी मुलं जन्माला येतात ती फक्त मुलं जन्माला घालत राहायची आणि मुस्लिमांची संख्या वाढवायची. संख्या तुम्ही वाढवायची आणि बोलायचं की देवाची देण आहे, अल्लाची देण आहे. आणि नंतर बेरोजगारी आली की नरेंद्र मोदींना शिव्या घालायच्या किंवा तत्कालीन जे सरकार असेल त्यांना शिव्या घालायच्या. आपलं लोकसंख्येवर, आपल्या मुलांवर कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. हिंदू धर्मामध्ये, हिंदू धर्मातल्या गोष्टींवर, चुकांवर तुम्ही नेहमी बोट दाखवता, पण आता हिंदू धर्मात देखील सुधारणा केलेल्या आहेत आणि एक मुलगा जन्माला घालणंच आत्ता परवडतं. पण आत्ता जर तुम्ही बघाल, आजूबाजूला जरी फिरत असाल, लोकलमध्ये फिरत असाल, ट्रेनमध्ये जेव्हा लोकल ट्रेनमध्ये फिरता तेव्हा एखादी मुस्लिम फॅमिली असते, तिच्यासोबत कमीत कमी 7 ते 8 मुलं असतात, कमीत कमी, नाहीतर 5, 5, 6, 7 हा आकडा असतो. आणि जर आपली इतर धर्मियांची जर मुलं बघितली तर ती कमीत कमी एक, फार तर फार 2, त्याच्यावर कोणाचीही नसतात. पण ह्या मुलांचा वापर कशासाठी करायचा, तर ह्या देशात दहशतवाद माजवण्यासाठी केला जाऊ शकतो, हे तितकंच सत्य आहे. पण हे कुणीही मानणार नाही आणि आजकालचे जे सुशिक्षित आहेत ते तर अजिबातच मानणार नाहीत. कारण तुम्हाला मगाशी मी बोललो की जितेंद्र आव्हाड आहेत, त्यांनी देखील ह्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे आणि इम्तियाज जलील देखील आहेत, त्यांना सगळी सत्यता माहिती आहे, पण फक्त आणि फक्त मुस्लिम मतांच्या तुष्टीकरणासाठी ते ह्यावर काहीच बोलणार नाहीत, हे तितकंच सत्य आहे. पण आता एक दोन इंटरव्ह्यू देखील आलेत हिंदीमध्ये, त्याच्यामध्ये देखील ते लोक सांगतात की अल्लाह की देणे. एक रिपोर्टर विचारते त्या महिलेला, बुरका घातलेला असतं, तर ती सांगते मुलं जन्माला घालायला काय, अल्लाची देणे. म्हणजे ज्या स्त्रिया आहेत ज्यांना आपल्या हिंदू धर्मात खूप मोठं स्थान आहे आणि मातेचं रूप देखील आपण मानतो, देवीचं रूप मानतो स्त्रीला हिंदू धर्मात, पण मुस्लिम धर्मात त्या उलट आहे. त्यांचा वापर फक्त मुलं जन्माला घालण्यासाठी केला जातो. हेच विदारक सत्य या चित्रपटात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे दिग्दर्शकाने. त्याच्यामुळे त्या चित्रपटातील जेवढे पण ॲक्टर आहेत, डायरेक्टर आहेत, प्रोड्युसर आहेत, त्यांना वारंवार धमक्या येत आहेत. आताच मध्ये मी बातमी बघितली असते 1-2 तासापूर्वी, अन्नू कपूर आहेत त्याच्यामध्ये, त्यांना देखील धमकी आली होती ह्या चित्रपटासंदर्भात. तर जे सत्य आहे ते सत्य मांडण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर सत्य मांडू द्या ना, कारण आपला देश हा संविधानावर चालतो. प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याला जसं वाटतं आणि जे लिहिलेलं आहे, जे कागदोपत्री आहे तेच तो दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण त्यात देखील म्हणजे इतर धर्मातल्या चुका काढायच्या, पण तुमच्या धर्मातल्या जर चुका काढल्या तर तुम्ही विरोध करणार, कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करणार. आम्ही कोणत्याही धर्माला तुच्छ मानत नाही किंवा त्याच्यावर बोट दाखवत नाही, पण त्याच्यातल्या जर त्रुटी असतील त्या नक्कीच आम्ही मांडण्याचा प्रयत्न करू. ज्या त्रुटी हिंदू धर्मात वारंवार दाखवल्या जातात किंवा इतर धर्मात दाखवल्या जातात, तेवढ्याच त्रुटी मुस्लिम धर्मात देखील आहेत. ह्या चित्रपटाच्या निमित्ताने लेखकाने दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तर त्याच्या प्रयत्नांना किती यश मिळतंय की हा चित्रपट रिलीजच होणार नाही किंवा हा चित्रपट बॅन होऊ शकतो का किंवा ह्या चित्रपटाला विरोध होऊ शकतो का, हे बघण्यासारखी गोष्ट असेल. तर काही गोष्टी जर तुम्हाला माहीत नसतील तर तुम्ही हा जाऊन चित्रपटगृहात जाऊन बघू शकता काय सत्यता आहे, त्या स्त्रियांना किती भोगावं लागतं, त्यांची इच्छा नसतानाही त्यांना जे बेड आहे तो शेअर करावा लागतो आणि किती त्यांना यातना होत असतील याचा विचार त्याच करू शकतात. मग जर असं असेल तर तुम्ही मान्य का नाही करत? जर खरंच आहे तर मान्य करा. आणि हे कुराणात लिहिलेलं आहे आणि त्या कुराणात लिहिलेल्याचाच संदर्भ घेऊन ह्या चित्रपटात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे तुम्ही हा चित्रपट नक्की पाहावा आणि ह्या चित्रपटामध्ये चित्रपट पाहून आल्यावर तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही देखील हा चित्रपट पाहायला जाऊ आणि त्याच्यानंतर पुन्हा एक व्हिडिओ बनवू आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून चित्रपटात नेमकं काय दाखवलंय हे सांगण्याचा प्रयत्न करू. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस VM YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.